की जे आहे ते मान्य करणं हे फार मूर्खपणाचं लक्षण आहे आणि लेखकांनी नेहमी याच्या पुढे गेलं पाहिजे. आता तुम्हाला माहिती की लेखक हाही पुढारीच असतो. लेखक खरा पुढारी लेखकच असतो खरा. आपले महाराष्ट्राच्या संस्कृतीचे पुढारी पहा, ज्ञानदेवापासून तुकारामापासून आजपर्यंतचे सगळे हे पुढारीच आहेत. त्यांच्यावरच आपला देश चाललाय. जे काही त्यावेळचे राजकारणी होते त्याच्यावर नाही चाललेलं. म्हणजे पुढारी दोन प्रकारचे असतात, एक खोटं बोलणारे आणि खरं बोलणारे. तर हे आपले खरं बोलणारे पुढारी आहेत आणि त्यांच्या मागे आपण जायला पाहिजे की हे खरे आपले पुढारी आहेत, हे खोटं बोलणारे नाहीत. आणि त्याच्यामुळे आपल्याला हा एक दिलासा देणारी गोष्ट आहे की आपले लेखक अजून खरं बोलतायत, अजून या अशा परिस्थितीही करतायत, नाहीतर वाईट परिस्थिती खरोखरच आहे. आणखीन एक मी सांगू इच्छितो की लेखकांनी, आता माझा काही फार हक्क नाही कारण हे मोठमोठे लेखक आहेत, पण या सगळ्यांना मी एक सुचवू इच्छितो जे मला एरवी सांगता येणार नाही, कारण मी सांगितलंच की हे सगळे उपद्व्यापी सगळी मंडळी असते. तर इथे तुमच्या समोरच सांगून टाकतो की लेखकांनी आपण आहोत तसंच वागलं पाहिजे. म्हणजे मी आहे तसाच मी व्यक्त झालं पाहिजे. मी नाही ते व्यक्त करायला लागलो तर तुम्ही मजा वाटेल, गंमत वाटेल, मनोरंजन होईल, पण ते काही पुढारीपणाचं लक्षण नाही. खरा जो पुढारी साहित्यिक असतो तो मी आहे तसाच मानतो. कारण काय की मी जो आहे तसा दुसरा कोणी नसतो. दिसायला वगैरे तर सोडाच, पण वागायला, बोलायला, भाषा, शिक्षण किंवा कुठे काय मी गेलो होतो अनेक ठिकाणी, तितक्या ठिकाणी गेलेला किंवा माहिती असलेला माणूस दुसरा नसतो, किंवा तुमच्यासारखा दुसरा अजून कोणी नसतो. सबंध जगात तुम्ही फिरला तरी तुमच्यासारखा माणूस दिसणार नाही, एकच तुम्ही असता. त्यामुळे याला आपल्याकडे काहीतरी संस्कृत शब्द आहे अनन्यसाधारण, युनिक. असा युनिकपणा जो असतो, अनन्यसारखे असा दुसरा कोणी नाही. हे आपण साहित्यात व्यक्त झालं पाहिजे की मी जेव्हा लिहितो तेव्हा हे माझंच आहे, दुसरा कोणी असं लिहू शकणार नाही. आणि त्यामुळे तो पुढे साहित्य जातं. आणि त्यामुळे मला इथे नेहमी मार्गदर्शन वाटतं की आपलं जे काही अनुभव आहेत ते खरे आहेत, ते कशामुळे मी नाही मांडायचे. खरे अनुभव तर मला आलेलेच आहेत आणि माझ्यासारखे जर कोणाला येणार नसतील, कारण माझं जे बॅकग्राऊंड आहे, मी शेतकरी घरात जन्मलेलो, शेतीची कामं केलेली, हळूहळू हे सगळं करत करत मग शिकलो, मग साहित्यिक झालो, मग अनेक लफडे केले. हे सगळं जे मी केलं ते माझ्या साहित्यात आलं पाहिजे. मी जर ते लपवलं तर मी काही तुमचा काय म्हणायचं पुढारी होऊ शकत नाही. म्हणजे मी तुमच्या समूहाचा सुद्धा नायक होऊ शकत नाही. मराठी समूहात, मराठी समाजात काहीतरी करून दाखवणं म्हणजे मी स्वतः काय हे सांगणं, दुसरं काही नाही. त्याच्यात काही शौर्यवीर्य काही नसतं, फक्त मी काय अनुभव घेतले ते सगळे सांगायचे. अगदी लहानपणी कोणीतरी आपली बहीण वारली किंवा आजी वारली किंवा आजी काय करते, गावातले लोक काय करतात, हे आपल्या प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. ते खरं आहे तसं मांडणं हे महत्त्वाचं. आता याचे मांडायचे मार्ग वेगवेगळे आहेत, ते सगळे मात्र काय म्हणायचं आयते येत नाहीत. जसं मी म्हणतो ते आयतं येतं आपल्यात. देशी पण ज्याला मी म्हणतो की देशीवाद आता सगळीकडे चर्चा तुम्हाला माहीत असेल, तर देशीवाद हा असा आपलं आपलं आहे ते मुख्य आहे, बाकीचं मग उसणं घेणं देणं हे चालतं, पण आपण आहोत ज्याच्यावर उभे आहोत ते खरं आहे आणि तेच आपण मांडलं पाहिजे. पण आता हे व्यक्त करायचे मार्ग मात्र शिकावे लागतात की तुम्ही नाटक लिहायचं की कादंबरीत तुमचं जे आहे व्यक्तित्व ते कथेत चांगलं येतं की कादंबरीत की नाटकात की कवितेत, हे तुम्हाला कळलं.